हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला नवरात्रीमध्ये आपला जो मेन मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती आपल्याला एक वस्तू लावायची आहे. ही वस्तू लावल्याने आपल्या घराकडे माता लक्ष्मी, आई भगवती आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये जो काही वास्तुदोष आहे तर तो देखील दूर होईल. तर कोणती वस्तू आहे तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला काही वस्तू लावायच्या आहे आणि ह्या वस्तू आपल्या घरामध्ये असणाऱ्या वस्तू आहे, पण त्या आपल्याला मुख्य दरवाजाला लावायच्या आहे, कारण आपल्या घराचा जो मेन मुख्य दरवाजा आहे तर हा आपला आपल्यासाठी सर्व काही असतो आणि या दरवाजामधूनच सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच सुख दुःख हे देखील आपल्या वाट्याला येत असतं. तर त्यामुळे नव यासाठी नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये अत्यंत अतिशय महत्त्वाची गोष्ट आवर्जून आपल्याला करायची आहे ती म्हणजे, कारण आता सर्वच सणवारांचे दिवस जे आहे तर ते सुरू झालेले आहे. आता नवरात्री, कोजागरी, दिवाळी असे सण अगदी जवळ आलेले आहे आणि घराचा मुख्य दरवाजा हा सगळ्या सगळ्या ऊर्जांचा केंद्र मानला जातो. त्यामुळे मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि सुशोभित ठेवला गेला पाहिजे. त्यामुळे बघा, सणवारांचे दिवस सुरू होत आहे म्हणून मुख्य दरवाजाच्या बाबतीत आपल्याला खास करून विशेष काळजी घ्यायची आहे. आपण अशा काही महत्त्वाच्या वस्तू जर आपल्या दरवाजावरती लावल्या तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत जाते आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होत जाते. त्याचबरोबर सकारात्मक लोकांच्या ज्या काही नकारात्मक लोकांच्या ज्या काही वाईट नजर नजरा असतील किंवा करणीबाधा यासारख्या गोष्टी आपल्या घरांपासून नेहमी दूर राहतात आणि ज्या घरांमध्ये प्रसन्न व आनंदी हसतखेळतं वातावरण राहतं तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर मुख्य दरवाजावरती अशा आपल्याला कोणत्या वस्तू आपण लावायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहिल्याच नवर तर नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण आपला जो मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचा आहे. त्यान त्यानंतर दरवाजावरती आपल्याला थोडंसं गंगाजल, गोमित्र किंवा शिंपडून घ्यायचं आहे किंवा आता तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही गुलाबजलही शिंपडून घेऊ शकता. त्यानंतर उंबरठा आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावरती हळदी कुंकू आपल्याला मिक्स करायचं आणि याने आपल्याला आपल्या दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. तर हे स्वस्तिक मध्यभागी काढायचं, साईडला दोन उभ्या लाईन द्यायच्या, स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे. स्वस्तिक कधीही रिकामा सोडायचं नाही किंवा हळदी कुंकाने नाही तर नुसतं हळदीनेही तुम्ही काढू शकता. हळद ओली करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे आणि त्याने आपल्या दरवाजावरती हे स्वस्तिक काढायचं आहे. कारण कोणत्याही शुभ कार्यामध्ये स्वस्तिक स्वस्तिकचं जे चिन्ह आहे तर हे शुभ चिन्ह हे आधी काढलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा अधिक पटीने वाढू लागते आणि यामुळे आपल्या घरामध्ये सर्व मंगलमय गोष्टी घडू लागतात आणि कोणाचीही वाईट नजर आपल्या घराला लागणार नाही. तसेच या दिवशी मुख्य उंबऱ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. यानंतरची वस्तू म्हणजे घोड्याची नाळ. तर घोड्याची नाळ आपल्या घरासाठी अतिशय अत्यंत महत्त्वाची मानली जाते. घोड्यांची नाळ ही मुख्य दरवाजावरती लावा लावायची असते. घोड्याची नाळ मुख्य दरवाजावरती लावल्याने घरामध्ये सुख संपत्तीमध्ये बरकत येते आणि आपल्या कुटुंबाचं नशीब चमकायला हळूहळू सुरुवात होते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी, संकटे, विघ्ने, अडथळे निर्माण होत नाही. आपलं कोणतंही काम ते यशस्वीपणे पार पडतं, अगदी निर्विघ्नपणे पार पडतं. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आपल्याला कवड्यांचं तोरण आपल्या दरवाजाला लावायचं आहे. कारण कवडी ही माता लक्ष्मीची अत्यंत आवडीची प्रिय वस्तू मानली जाते आणि या कवड्यांमुळे माता लक्ष्मी आपल्या घरा घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानाचं तोरण आपल्याला या दिवशी आवर्जून नक्की लावायचं आहे. यानंतर दररोज न चुकता आपल्या दरवाजासमोर रांगोळी काढून आई भगवतीच्या स्वागतासाठी तिन्ही सांजेला प्रदोष काळात म्हणजे सहाच्या नंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. रांगोळी नेहमी आपल्याला दरवाजासमोर घरामध्ये प्रवेश करताना आपल्या डाव्या हाताकडून येईल अशी आपल्याला काढायची आहे. अगदी छोटी का होईना पण दररोज मेन दरवाजासमोर रांगोळी आवर्जून काढायची असते, कारण रांगोळी ही शुभ मानली जाते. त्यानंतरची वस्तू म्हणजे माता लक्ष्मीची पावलं. तर आता प्रत्येकांनाच शक्य होईल असं नाही की आता प्रत्येकच जण चांदीची किंवा याची धातूची पावलं घेतील असं आपल्या प्रत्येकांना शक्य होईल असं नाही. आता परिस्थितीनुसार आपल्याला सर्व काही गोष्टी आपल्याला कराव्या लागत असतात. आता तुम्हाला जी वस्तू जी शक्य होईल चांदीची किंवा धातूची, आता तुमच्या इच्छेनुसार तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जे शक्य होईल ती तुम्ही घ्या आणि फक्त मनापासून शुद्ध अंतःकरणाने पूजा भक्ती करा, कारण शेवटी आपला भक्तिभाव हा खूप महत्त्वाचा मानला जातो. पण जर आपण जर उंबऱ्यावरती पावलं लावली तर आपण माता लक्ष्मीच्या पावलांची नित्यनेमाने भक्तिभावाने पूजा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि आपल्याला उद्याच्या दिवशी किंवा नवरात्रीमध्ये दररोज आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, आवर्जून करा मी तर म्हणेन. आता जर या दिवसामध्ये आपला पिरियड आला किंवा आणि आपल्या घरामध्ये दुसरी कोणीही व्यक्ती व्यक्ती नाही तर अशा वेळी आपल्याला चार पाच दिवस गॅप टाकून पूजा करायची नाही आणि त्यानंतर आपण ती कंटिन्यू पूजा करायची आहे. परंतु बाकीच्या दिवसांमध्ये पूजा आपल्याला करायचीच आहे. त्यानंतर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मेन दरवाजाला या दिवशी आपल्याला एक पोटली बांधायची आहे. तर बघा, पोटलीसाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचं नवीन कापड आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा आपल्याला अखंड तांदूळाच्या अक्षदा पिवळ्या करून टाकायच्या आहे आणि एक लेकूरवाळा हळकुंड आपल्याला लागणार आहे. तर लेकूरवाळा हळकुंड कसं असतं मी सांगते. आता ते जे हळकुंड असतं तर त्याला गाठ असती बघा, तर त्याला लेकूरवाळा हळकुंड असं बोललं जातं. तर ते आपल्याला हळकुंड घ्यायचं आहे. त्यामध्ये सात आपल्याला फूल असलेल्या लवंगा आपल्याला घालायच्या आहे आणि पिवळ्या किंवा पिवळ्या कवड्या आपल्याला सात पिवळ्या कवड्या टाकायच्या आहेत. पाच किंवा सात आपल्याला पिवळ्या कवड्या टाकायच्या आहेत. आणि देवांसमोर आसनांवरती बसून आता आपला धूप दीप दिवा तर चालू राहणारच आहे देवासमोर, पण आपल्याला आसनावरती बसून ती पोटली आपल्या उजव्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन देवांना विनवणी प्रार्थना करायची आहे की आई भगवती, तू माझ्या घराचं कुटुंबाचं वाईट गोष्टीपासून संरक्षण कर, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक वेळा ती पोटली आपल्या हातामध्ये घ्यायची, उजव्या हातामध्येच ठेवायची आणि एक वेळा आपल्याला लक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे, म्हणजे पठण करायचं आहे. आणि देवांना नमस्कार करून आपला जो मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजाला ही पोटली आपल्याला बांधायची आहे. आता ही पोटली दरवाजावरती तुम्ही कुठे बांधली तरीही चालेल, फक्त दरवाजाच्या बाहेरून आपल्याला ही पोटली बांधायची आहे. या पोटलीमुळे आपल्या घराचं कुटुंबाचं संरक्षण होईल यासाठी आपल्याला ती बाहेरून बांधायची आहे आणि यामुळे आपल्याला आई भगवतीचा कायम कृपा आशीर्वाद प्राप्त होत राहील. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या कुटुंबावरती होत जाईल. आता ज्यांना उद्याच्या दिवशी नाही शक्य झालं तर नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवसांपासून तुम्ही ही पोटली बांधली तरीही चालेल. आता ज्यांना पिरियड असेल किंवा काही का सुतक वगैरे असेल तर ते उद्याच्या दिवशी बांधू शकणार नसाल किंवा आता त्यांना बांधणं शक्य होणार नाही, तर तुम्ही नंतरच्या दिवसा नऊ दिवसामध्ये कधीही बांधू शकता. तर आता ही पोटली किती दिवस ठेवायची, तर आपल्याला जोपर्यंत आता त्यामधील ज्या कवड्या आहेत तर त्या तर काही खराब होणार नाही, परंतु जे हळकुंड आहे आणि ज्या अक्षदा आहेत तर त्या जेव्हा खराब होईल तेव्हा त्या तर लगेच काही खराब होत नाही. जेव्हा खराब होईल आपल्याला जाणवलं तर आपल्याला ते पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे आणि परत आपल्याला एखाद्या तिथीला आपण अशा शुभ तिथीला आपण ही पोटली परत बांधू शकतो. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जा आणि न तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.